नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी आपल्याला शयनी एकादशीचे महात्म्य ऐकवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. युधिष्ठिराने विचारले, आषाढाच्या शुक्ल पक्षात कोणती एकादशी असते, तिचे नाव आणि तिचा विधी काय आहे हे सांगण्याची कृपा करावी. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, राजन, आषाढात शुक्ल पक्षातील एकादशीचे नाव शयनी आहे. मी तिचे वर्णन करतो. ती महान पुण्यमयी आहे. स्वर्ग व मोक्ष प्रदान करणारी, सर्व पापाचे हरण करणारी आणि उत्तम व्रत आहे. आषाढ शुक्ल पक्षात शयनी एकादशीच्या दिवशी जे कमलपुष्प वाहून कमललोचन भगवान विष्णूची पूजा करतात व एकादशीचे उत्तम व्रत करतात, त्यांच्याद्वारे तिन्ही लोक व तिन्ही सनातन देवांची पूजा होते. हरिशयनी एकादशीच्या दिवशी माझे एक स्वरूप बळीराजाकडे राहते व दुसरे क्षीरसागरात शेषनागाच्या शयेवर तोपर्यंत शयन करते, जोपर्यंत मुठाची कार्तिकातील एकादशी येत नाही. म्हणून आषाढ शुक्ल पक्षातील एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंत लोकांनी सुयोग्य धर्माचे आचरण केले पाहिजे. जो मनुष्य या व्रताचे अनुष्ठान करतो तो परमगतीला प्राप्त होतो. यामुळे प्रयत्नपूर्वक हे व्रत एकादशीचे केले पाहिजे. एकादशीला जागरण करून शंख, चक्र आणि गदा धारी भगवान विष्णूची भक्ती पूजन पूर्वक पूजन केले पाहिजे. असे करणाऱ्या पुरुषांच्या पुण्याची गणना करण्यात चतुर्मुखी ब्रह्मदेवही असमर्थ आहेत. राजन, जो अशा प्रकारे भोग व मोक्ष प्रदान करणारी सर्व पापहारी एकादशीचे उत्तम व्रत करतो तो जातीने चांडाळ असला तरी सृष्टीत सदैव कलाप्रिय आहे. मनुष्य दीपदान, पळसाच्या पानावर भोजन करून व्रत करतो व चातुर्मास व्यतीत करतात, ते मला प्रिय आहेत. चातुर्मासात भगवान विष्णू निद्रिस्त असतात, म्हणून आपण जमिनीवर शयन केले पाहिजे. श्रवणात भाजी, भाद्रपदात दही, आश्विनात दूध व कार्तिकात डाळीचा त्याग केला पाहिजे. जो चातुर्मासात ब्रह्मचर्याचे पालन करतो तो परमगतीला प्राप्त होतो. राजन, एकादशीच्या व्रतानेच मनुष्य सर्व पापापासून मुक्त होतो, म्हणून सदैव हे व्रत केले पाहिजे. कधी विसरता कामा नये. शयनी आणि बोधिनीच्या मध्ये ज्या काळातील एकादशी असतात, गृहस्थीसाठी तिचा व्रते करण्यासाठी करण्यायोग्य आहेत. इतर महिन्यामध्ये कृष्ण पक्षातील एकादशी गृहस्थीने करण्यायोग्य नसतात. शुक्ला पक्षातील सर्व एकादशी केल्या पाहिजेत. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. विठ्ठलविठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठलविठ्ठल जय हरी विठ्ठल.